Geo Marathi, ते धडक ते धडक.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi न्यूज. मोफत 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 महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. आटपाडीत युवा नेते अनिल पाटील यांची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. आटपाडी येथील राष्ट्रवादीच्या यशस्वी मेळाव्यानंतर अनिल पाटील पुन्हा चर्चेत आलेत. आटपाडीतील शक्ती प्रदर्शनानंतर अनिल पाटील यांच्या नागरिकांनी भेटी घेण्यास सुरुवात केली आहे. रक्षाबंधन निमित्त ब्रह्माकुमारी भगिनींकडून देखील अनिल पाटील यांना राखी बांधून शुभाशीर्वाद दिलेत. आटपाडीत अनिल पाटील यांची क्रेज वाढू लागल्याने कार्यकर्ते देखील चांगलेच रिचार्ज झालेत. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अनिल पाटील यांनी आटपाडी येथे नुकताच मंत्री हसन मुश्रीफ, जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील आणि माजी आमदार राजेंद्र देशमुख यांच्यासह दिग्गजांच्या उपस्थित संवाद मेळावा घेऊन आटपाडी येथील राजकीय वातावरण टाईट केले होते. त्यानंतर अनिल पाटील यांच्या यशस्वी मेळाव्यानंतर परिसरात मोठी चर्चा सुरू आहे. त्यानुसार विविध क्षेत्रातील लोक अनिल पाटील यांना भेटून शुभेच्छा देत आहेत. अशातच आध्यात्मिक क्षेत्रातील प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय यांच्या आटपाडी येथील केंद्रातील भगिनींनी रक्षाबंधन सणानिमित्त अनिल पाटील यांना राखी बांधून त्यांना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी अनिल पाटील यांनी देखील ब्रह्माकुमारी भगिनींना आटपाडीच्या राजाची प्रतिमा भेट देत त्यांच्या सेवेच्या कार्याबद्दल आभार व्यक्त केले. हा भावनिक आणि आध्यात्मिक सोहळा काल शुक्रवारी अनिल पाटील यांच्या आटपाडी येथील जनसंपर्क कार्यालयात पार पडला. एकीकडे अनिल पाटील यांनी राजकीय पटलावर ताकद लावली असताना आध्यात्मिक क्षेत्रातील लोकांची आपुलकी आणि आशीर्वाद मिळू लागल्याने अनिल पाटील समर्थकांमध्ये देखील उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे अनिल पाटील यांचे कार्यकर्ते आणखीन चार्ज झाल्याचे दिसून येत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.